हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आज आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशीच्या सर्वप्रथम सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणजे विठ्ठल आहे ना, त्याला माऊली म्हणतात. तर आज ह्या माऊलीची पूजा बाबांच्या इन्स्ट्रक्शन खाली माझा लेक म्हणजे किंशुक करतो आहे. तुम्हाला दाखवते हां. सर्वप्रथम तयारी बघून घ्या. यातली बरीचशी फुलं ही जी आहेत ती अंगणातली, हे आमच्या कुंडीतली आहेत आणि हे मथुरेचे पेढे आहेत.
हा उचलायचा विठ्ठल रुक्मिणी.
अशी सगळी तयारी आहे.
डाव्या हातात उचल, उचल, पूर्ण उचल, व्यवस्थित बाहेर काढ आणि यांनी पूर्ण पुसायचं त्यांना.
हे ना.
जवळ नको देऊ.
तर अशी पूजा चाललेली आहे. पहिल्यांदाच किंशुक इथे आहे आणि किती छान मस्त चाललंय पहा, है ना.
तिसरं बघ बरं, ते किती पातळ आहे का घट्ट आहे, त्याच्यात पाणी टाकावं लागेल.
थोडंसं जरा.
कसं लागेल?
अष्टगंध आहे, छान.
त्या बोटानी त्यांना कपाळाला दोघांना लावायचं आणि लावतो पांडुरंगाला तसाच त्या गंधावर. Good good. तिला नाही, तिला नाही.
तिला बुक्का नाही.
तिला नसतो बुक्का, काढून टाकतो.
वा वा, किती प्रेमाने करतोय. वा.
आणि ते तिथे ठेवून दे त्यांना जागेवर त्यांच्या.
शाबास.
त्यांची जागा, त्यांची जागा कोपऱ्यातली. प्रत्येकाला पुसावं लागेल ना तिथून.
जय हरी विठ्ठल. <laughs> बघितली ना, छान चालली आहे पूजा.
बस. तर तसंच प्रत्येकाला पुसायचं उचलून.
कामही येतोय.
यामी दर्शयामी.
दीपम दर्शयामी.
सत्यंतवर्तेन परिषंचयामी म्हण ना.
सत्यंतवर्तेन परिषंचयामी.
आता ठेव हात असा. ओम प्राणाय स्वाहा. ओम प्राणाय स्वाहा.
स्वाहा अपानाय स्वाहा.
प्राणाय स्वाहा. ओम प्राणाय स्वाहा. अपानाय स्वाहा.
ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा.
मध्ये पाणी समर्पयामी. तिकडे पाणी टाकून दे थोडंसं.
मध्यम पाणी
समर्पयामी. आता परत एकदा सत्यंतवर्तेन परिषंचयामी करा. वर्तेन परिषंचयामी.
सत्यंतवर्तेन परिषंचयामी.
आता परत ओम प्राणाय स्वाहा.
ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा.
हस्तप्रक्षम मुखप्रक्षम समर्पयामी.
तिकडे
हस्तमक्षं मुखपरक्षं समर्पयामि.
आता विडा, फुलं, तांबूल फुलं. हे बघ, आता पान सुपारी खाता ना देव पण, आपण जे खातो तेच देव पण करणार. दे इथे, इथं अर्पण केली आणि नमस्कार करून घ्या असा एक.
शाबास.
येस.
सर्व ज्योतिष्यम आर्तिक्यम समर्पयामि.
तू तू एका हाताने हे वाजवणार आहे का मी वाजवू आणि तू हे करतो?
मी करतो.
करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, कंठी कुंकेशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
पुंडलिका भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय नर
पांडुरंगा हरी पंढरीनाथा रखुमाई
वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
तुळशी माळा गळा
ठेवून कटी कासे पीतांबर कस्तुरी लल्लाटी, देव सुरवर नित्य येती भेटी.
गरुड हनुमंत
पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभ
रखुमाई वल्लभा राईच्या
वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
धन्य वेणुनाद
क्षेत्रपाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखुमाबाई राणी या सकळा, राजा विठोबा सावळा.
ओवाळी जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पंढरीनाथा रखुमाई वल्लभा राईच्या पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी
भक्तजन येती.
चंद्रभागा काहीतरी चुकून या देती इंडिया
पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी चंद्रभागे
भक्तजन येती भागे माझे स्नाने जे करती, मात्रे तया होय मुक्ती.
दर्शन हेळा केशवासी
देव माधवासी नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय रखुमाई
पांडुरंगा रखुमाई वल्लभा
राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
आरती ज्ञान राजा कैवल्य तेजा सेवती साधू संत मनु वेधला माझा.
महाकेवल तेजा.
आरती ज्ञान राजा स्वप्ने ज्ञान जगी तने कोणी.
कृष्ण कृष्ण हरे हरे.
करुणावतारं
संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भौं भवामी सहितं नमामि. कर्पूरपूरेण मनोहरेण प्रदीप्तवाचा सरसंगतेन निराजनं ते समर्पयामि.
एक वाक्य नेहमी ते ठेवून ते पण तिकडे बाजू फक्त ठेवून दे, ठेवून दे.
जय हरी विठ्ठला. विठ्ठलाची कृपा आमच्या सर्वांना अशीच राहो.
अच्छा.
कपाळ, दोन गुडघे.
साष्टांग झाला. अशा पद्धतीने सागर संगीत षोडोपचारे पूजा जी असते, षोडशोपचारे पूजा ही किंशुकने केलेली आहे बाबांच्या मार्गदर्शनाखाली आणि खूप छान.
षोडोपचारे पूजा झाली. किंशुकने चांगल्या पद्धतीने सगळी पूजा पार पाडलेली आहे.
तर विठ्ठलाची कृपा आपल्या सगळ्यांवर अशीच कायम राहो. विठू माऊली, माऊली आहे ना ती, हं? विठू माऊली ही माऊली जगाची. सगळ्यांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
<laughs>